SANGLI जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या अपुऱ्या समन्वयाच्या निषेधार्थ कृष्णा वारणा महापूर नियंत्रण समिती आंदोलनाच्या पावित्र्यात एक ऑगस्ट रोजी जलसमाधी आंदोलनाचा दिला इशारा. SANGLI जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या अपुऱ्या समन्वयाच्या निषेधार्थ कृष्णा वारणा महापूर नियंत्रण समितीने आता आंदोलनाचा पवित्रा हाती घेतलाय. SANGLI च्या जिल्हाधिकाऱ्यांनी अलमट्टीशी योग्य समन्वय ठेवत नसल्याने SANGLI कोल्हापूर जिल्ह्याच्या नदीकाठाला महापुराचा धोका निर्माण झाला आहे असा आरोप समितीकडून करण्यात आला आहे. त्यामुळे अलमट्टी प्रशासनाशी समन्वय साधून अलमट्टीमधून साडेतीन लाख करावा अशी मागणी कृष्णा महापूर नियंत्रण समितीकडून करण्यात आली आहे. सव्वीस जुलैपर्यंत हा समन्वय खा साधला नाही तर एक ऑगस्ट रोजी SANGLI च्या कृष्णा नदीमध्ये जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा समितीकडून देण्यात आला आहे. तर कोयना धरण प्रशासनाने सध्या त्रेपन्न हजार क्युसेक पाणी हे कृष्णा नदीमध्ये सोडायला सुरुवात केली. मात्र यापैकी पन्नास हजार क्युसेक पाणी हे पश्चिमेला वीज निर्मितीसाठी वापरल्यास शासनाच्या तिजोरीत तीनशे कोटींची वाढ होईल आणि संभाव्य महापुराची परिस्थिती टाळता येईल, अशा सूचनासुद्धा कृष्णा वारणा महापूर सहनियंत्रक समितीचे निमंत्रक निवृत्त अभियंता विजयकुमार दिवाण यांनी केलं आहे.
निवृत्त अभियंता, जलाभ्यासक, क कृष्णा महापूर समितीचं एक सदस्य. आत्ता माझं म्हणणं असं आहे की आजची जर लेवल बघितली, आजच्या जर ता तारखेवर लेवल बघितली तर कोयनेमधला जो साठा आहे तो साठा त्रेपन्न हजार त्रेपन्न टी एम सीचा पाणीसाठा आहे आणि तिथली आवक जी आहे पाण्याची येणारी आवक ती जवळ त्रेपन्न हजार क्युसेक्स आहे. ह्या दृष्टीने विचार केला तर इथं आता आपल्याला एकतीस जुलैला ही पाणीसाठा पंचावन्न टी एम सी पाहिजे होता, तो आत्ताच ते आपण क्रॉस केलेला आहे. जर अशा परिस्थितीमध्ये जे ज्या पुन्हा जर प जादा साठा झाला कोयनेचा तर आपल्याला कोयनेमधूनही मोठ्या प्रमाणात विसर्ग घ्यायला लागेल आणि तो विसर्ग SANGLI किंवा कोल्हापूर किंवा पंचगंगा नदीला परवडण्यासारखा विसर्ग नसणार नाही. पंचावन्न हजार ते साठ हजार एक लाखापर्यंत विसर्ग असेल. त्यासाठी आमचं म्हणणं असं आहे, आम्ही आत्ताच पत्र दिलेलं आहे आपल्या SANGLIच्या अधीक्षक अभियंत्यांना की ह्या विसर्ग त्यांनी आत्तापासून तीन हजार फक्त क कोयनेमध्ये घ्यावा आणि राहिलेला पन्नास हजार विसर्गाची वीज निर्मिती करून त्या वीज निर्मितीमध्ये ते पश्चिमेला पाणी वळवावं, पूर्वेला पाणी न येता ते पश्चिमेला पाणी वळवावं अशी आमची विनंती राहील.
राव रामराव पाटील, जिल समन्वयक, कृष्णा महापूर नागरिक कृती समिती SANGLI. या महापुराच्या संदर्भात गेली सातत्यानं चार वर्ष आपण प्रयत्न करत असून समितीच्या माध्यमातून भरपूर प्रयत्न केले. मुख्यमंत्र्यापासून ते खाली कार्यकारी अभियंतापर्यंत आपण सर्वांना पत्रव्यवहार केले. महापुराचा धोका टाळण्यासाठी जे सी डब्ल्यू सीने गाईडलाईन ठरवून दिलेले जे काही नियम आहेत, जे काय उंची आहे धरणाची, ती उंची किती ठेवावी याबाबत त्यांनी जा ह्या ठिकाणी जाहीर केलेलं अस असताना आणि हे सुद्धा आम्ही अलमट्टीला स्वतः जाऊन आलो, त्यांना सांगितलं की तुम्ही ह्याचं अंमलबजावणी करा, ह्याचे तंतोतंत पालन करा. परंतु आता गेल्या काही आठ दिवसापासून आम्ही ह्याचा पाठपुरावा करत असताना असं लक्षात आलं, सांगलीचे कलेक्टर आणि कोल्हापूरचे कलेक्टर यांना स्वतः जाऊन स्व प्रत्यक्ष भेटून त्यांना सांगितलं होतं, परंतु त्यांनी कोणतंही कार्यवाही कागदपत्रसुद्धा कुठला हलवलेलं दिसत नाही. त्यांच्या या नाकर्तेपणामुळं या ठिकाणी जिल्ह्याला रोष ओढवला जातो. नागरिकांची भय भयानक अवस्था, वातावरण द्विधा मनस्थितीत लोकांची झालेली आहे. ते यामुळेच की हे कार्य अभियंता जे आणि पाटबंधारे विभागाचे अधिकारी आहेत यांनी समन्वय साधायला पाहिजे होता अलमट्टीबरोबर. अलमट्टीबरोबर समन्वय न साधल्या गेल्यामुळे या ठिकाणी पुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि हव्यासापोटी अलमट्टीने जे पाणी साठवलेलं आहे ते अतिशय चुकीचं आहे. या ठिकाणी पाचशे सतरा मीटर राज्यपालांची दोन्ही राज्यपालांनी ठरवून दिलं होतं की पाचशे सतरा मीटरच्या वर पाणी वाढवायचं नाही आणि त्याप्रमाणे कोल्हापूर कलेक्टर यांनी जाहीरही केलं होतं की आम्ही पाचशे सतरा मीटरच्या पुढे जाऊन देणार नाही. पण मग झालं काय, आता पाचशे अठरा मीटरच्या पुढं पाणी सध्या अलमट्टीमध्ये आहे. तर या पाण्याच्या चुकीमुळं आपल्याला सर्वांना दाहक नाहक त्रास या ठिकाणी होत असल्यामुळे आम्ही यांना याचिका दाखल केलेली आहे कलेक्टरांच्या विरोधात, कारण यांनी हे सतर्कता राखणं गरजेचं होतं. आज कोल्हापूरची परिस्थिती अशी आहे की लोकांना घरातून बाहेर पडावं लागतंय, पूर येण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे ह्यावरती आम्ही साधं सा कायमस्वरूपी अंकुश ठेवलेला आहे आणि या ठिकाणी जलपुडी आंदोलन आम्ही एक तारखेला करणार आहोत. कारण या ठिकाणी प्रत्येक वेळेला ह्या शासनाला आम्ही बऱ्याच वेळेला पत्रव्यवहार करून यांना जागं केलेलं आहे, परंतु हे काय जागं होताना दिसत नाही. त्यामुळे आता पुढचं आम्हाला पाऊल उचलायची गरज वाटते. त्यामुळं पुराच्या या नियंत्रणासाठी अलमट्टीवरती जोर दिला पाहिजे आणि प्रशासनानं वेळोवेळी बैठक घेऊन या ठिकाणी सम समन्वय साधला पाहिजे.
हे आंदोलन कुठं असणार आहे आणि कसं स्वरूप असणार आहे आंदोलन?
धन्यवाद. हे आंदोलन या ठिकाणी सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये आम्ही स्वतः जलपुडी स करून घेणार आहे. कारण जर पुरात आम्ही जर वाहून जाणार असेल तर आत्ताच आधीच वाहून जातो. आमच्या जर मागण्या आणि का शासनाची शासन जर आमची काळजी करत नसेल तर मग हे शासन काय कामाचे, हे कलेक्टर जिल्हाधिकारी आमच्या काय उपयोगाचे आहे? कारण यांना ऑफिसमधूनच बाहेर यायला वेळ नाही. परिस्थिती वाईट आहे, परिस्थिती खूप दाहकता आहे. जे नदीकाठाला लोक राहतात त्यांची भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.